मिश्रण घ्यायचं आहे जे बनवलेले ते असं आपण इथे ओतून घ्यायचं. तुम्हाला ज्याप्रमाणे हवे लहान मोठे तसे बनवून घ्यायचे इथे फुरफुरे. अतिशय आपण इथे असा मऊसूद असे फुरफुरे इथे बनवणार आहोत. फुरफुरे तुम्ही कधी बनवलेत का किंवा खाल्लेत का कधी? मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांच्या डब्याला पण देऊन बघा, नक्की डबा फिनिश करूनच घरी येतील. मधल्या वेळात पण बनवून खाऊ शकता. आता इथे हा पण काढून घेतलेला आहे, आपण बघू शकता किती छान दिसतोय, तेवढाच तो खायला पण खूप चविष्ट लागतो. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे टेस्टी कमी वेळात असे छान मस्त फुरफुरे बनवणार आहोत. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया असा मस्त टेस्टी नाश्ता. इथे मी 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर अजून 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 कप इथे गव्हाचं पीठ यूज केल्यानंतर 1 छोटा चमचा भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं. 1 छोटा कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्ध गाजर इथे किसून घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून त्या पण इथे ॲड केलेल्या आहे. आणि त्यानंतर इथे चिली फ्लेक्स 1 चमचा टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथे बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतलेली. हवं तर तुम्ही कोथिंबीर इथे भरपूर पण टाकू शकता. 1 चमचा भरून इथे जिरे ॲड केलेले आणि 1 चमचा भरून इथे धनेपूड ॲड केलेली आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकलेलं आहे ते पूर्ण या पिठाला छान लागलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता आपलं छान मिक्स झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी 0.75 कप पाणी ओतून घेतलेलं आहे. हे बघा इथे थोडं शिल्लक राहिलेले. पाणी ओतल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. आपल्याला काही एवढंच पाणी लागणार नाही, लागेल तर अजून इथे आपण टाकू शकतो. इथे मी अजून पाणी ॲड केलेले. आता ह्याच्या पुढे काय करायचं, तुम्हाला लागेल तसं तुम्ही इथे पाणी टाकू शकता. आता पाणी टाकल्यानंतर आपण हे छान मस्त फेटून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे थोडासा मी हातावर कुस्करून ओवा घातलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे की पूर्ण ओवा आपला या पिठामध्ये छान मिक्स झाला पाहिजे. हे बघा तुम्ही इथे बघू शकता. आता आपण एक 5 मिनटं तरी आपण हे छान फेटून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण इडलीचं पीठ फेटून घेतो ना त्याचप्रमाणे, की आपले फुरफुरे इथे छान असे थोडेसे जाळीदार होता आणि तवा पॅन ज्याच्यावर आपण बनवू ना त्याच्यापासून पटकन सेपरेट होतात. हे बघा इथे ज्याप्रमाणे मी बनवलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून घ्या आणि तुम्ही हे फुरफुरे नक्की ट्राय करा. चला आता आपण लगेच बनवायला घेऊया.
इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे किंवा तुम्ही इथे तवा पण ठेवू शकता. इथे तेल टाकून घेतलेले, पूर्ण तेल आपण ह्या पॅन कढई काही असेल तवा त्याला असं लावून घ्यायचं.
आणि त्यानंतर असं मिश्रण घ्यायचं आहे जे बनवलेले ते असं आपण इथे ओतून घ्यायचं. तुम्हाला ज्याप्रमाणे हवे लहान मोठे तसे बनवून घ्यायचे इथे फुरफुरे. हे टाकल्यानंतर आपण इथे थोडंसं तेल असं सोडून घ्यायचं आहे कढईला. आणि मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी असा हा नाश्ता आहे. ज्या वेळेला आपल्याकडं नाश्ता बनवण्यासाठी घरात काही नसेल त्यावेळेला तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. आता सावकाश आपण हे चेंज करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा छान इथे खरपूस भाजले गेलेला आहे. हा पटकन होतो नाश्ता, ह्याला फारसं साहित्य पण इथे लागत नाही. आणि मधल्या वेळात पण आपण 4 ते 5 दरम्यान आपल्याला भूक लागते त्यावेळेला पण तुम्ही हे बनवून खाऊ शकता. सकाळी नाश्त्याला पण हे बनवू शकता. आता आपण खालची साईड बघूया झाली का. हे बघा, इथे छान मस्त असे खरपूस भाजले जातात हे. आता हे झाले, आपण काढून घेऊया. हे बघा, इथे आपण हा काढून घेतलेला आहे. जेवढं दिसायला छान दिसतोय तेवढाच तो खायला पण खूप टेस्टी लागतो. तर इथे मी पुन्हा तेल टाकून घेतलेले आहे. आपण दुसराही मी तुम्हाला इथे सोडून दाखवते. हे बघा, असं सेम इथे पसरून घ्यायचं आपण. पुन्हा साईडने तेल सोडून घेतलेले आहे. तेल, तूप तुम्हाला जे हवं ते तुम्ही इथे सोडून घेऊ शकता. सावकाश फक्त याची साईड चेंज करून घ्यायची. हे फुरफुरे तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. चटणी बनवायची आणि हे फुरफुरे आपले बघूया. वाव, बघू शकता किती मस्त असे भाजले गेलेले. आता इथे हा पण काढून घेतलेला आहे आपण. बघू शकता किती छान दिसतोय. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि मी ज्याप्रमाणे हा नाश्ता बनवलेला आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. अतिशय टेस्टी हा नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.